मित्रांनो, आमचा मंग्या आणि आदू उन्हाचं का त्यात नारळ ग, उन्हाचं का त्यात ना. अका हांची चालू आहे पेतांबरी. टाक टाक बाल, चल. ए लका, ही कडल ठोकी. ती कायच आहे? गुढीपाडव्याचं आहे काय?
नवीन कर, नवीन कर. गुढीपाडवा बघा येऊन दे.
Sir sir. अंग असं. देवा अजून उभा करायचा आहे. मला देखील का थोडं मागे. ए गप रे कृष्णा, बोलू नये तसं. छोट्याची छोट्याला का खूपच पळून राहिला. ए गप गप, दे रे इकडं. ही अशी चाललाय पितांबरीचा खेळ. अरे एवढं दिसतोय मला, काय व्हायचं एवढे? ओ आणखी आउट, आणखी आउट आहे. आणखी चल, टाक ठोका.
आणि बघा, हे आमच्या दादाला खायला लागतंय.
हेटं काय होऊ लागतंय मग मला देतोय ना. आणि हो कस तरी माझ्याकडे बोलायला आहे आणि कृष्णा पळत आहे. कृष्णाला लागता पण. हं. हो, कृष्णाने हाणला बघ आणखीची. आणि असं तर नाद नुसतं नारळ खातोय. आणि छोट्या म्हणतोय आता मी लाकूड बदलतो आणि त्याने काय जमा नाही. हा छोट्या, टाक ठोका टप्पू. हा.
ओय, थांब, गोल माहित नाही कसं. गोल माहित नाही कसं आहे? गोल गोल.
वर का वर का हानीन ती. होक छोट्या, बघ बॉल होक. आई बघ, आई बघ, होक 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 र. खिडकीतनं बॉल लागून माघारी गेला आहे आणि अंकू परत ट्राय करत आहे. आणि परत कृष्णाबा म्हणून आहे तसं. आणि मला व्हिडिओ कट करावा लागेल ना आपल्या. टाक. आणि मंगू निसता कशाने काढतोय रे मंगू ते?
चाल.
मंगू काढत आहे तारण. आणि कृष्णाने हाणलाय छक्का.
छक्काने घेतलाय.
आणि आता फोर लावणार आहे कृष्णा. आणि हो, ऑय शप, तो का बॉल कुठं गेलाय? तो का तिकडं. आणि अंकीला बसला हिटमॅन.
आणि खाली बघा. हाणलाय आम्ही.
टिटूने लावला सिक्स, छक्का.
छक्का नाही, छक्का म्हणतात त्याला.
आणि आमचा आजू आहे का नाही पित नंबर चालू काय लावा. आणि आजचं नियोजन चालू आहे नारळ काढायचं. कृष्णा हो, आणखी अंगावर नियम आणखी तू कवा आउट व्हायचा हे? तो कवा छोटे लावतो शिक्ष.
आणि आमच्या अंकू जास्त तऱ्हेने दशा चालू आहे आणि अंकूला पोर टाकता शिकसो. आणि छोट्या टाकतोय गोल आणि अंकूने आणलाय बॉल. गावला का रे त्याला? मग कोण गेलाय का? छोटीला हुडकू लाग. पळ. हुडका हुडका, तिथंच असन. गवतोय का नाही?
लेंडी पट्टी होती त्यांची.
हे अशा तऱ्हेने. हे आहे आमचं नियोजन आणि अजून सुद्धा छक्का बसण्याचं नियोजन चालू आहे. अरे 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 अरे, हान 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 हान. अरे अरे अरे, अंकुच्या अशा तऱ्हेने दुर्दशा चालू आहे. छोट्या कार्य इतक्या लांब हानी. कृष्णा कार्य हानी इतक्या लांब. अशा तऱ्हेने कृष्णा बघत आहे डमकोळ्याने डोमकोळ्याने. आणि चला टाक. नाही येणार तू, मला माहिती. 06 06 नंबर है छोट्या के टोपी का. 06. त्या भागात भेटू. हो, अण्णाला चढवलंय गंजीव आता. हा, मग व्हिडिओ केलता बंद. आणि आणू अशा तऱ्हेने टाकतोय पेंड आहे. होय आणू. आणि आका साहेब इकडे. आका साहेब काय म्हणणे?
काय नाही बाबा.
<laughs> आका म्हणते तपलं तुम्ही कसं बी गंजी लावा रे.
नाही बाबा.
होय आका. आका जरा गळागळाच करतोय काय कडबा. पिंडी जरा लूज झाली आणि वाटती मला जरा.
काय लय बळच काढ.
अरे बळ, अरे मी तर तुला असं आज पिंडी उचलेलं बघितलं ना, बारक्या बाळाला उचलले आणि हळूच उचलून मांडावं लागती. काय मग म्हणतोय रे, जरा कडबा जरा हीच झालाय, थोडा ढिला झालाय, आळाच ढिला झालाय.
ही असा नजारा आहे आणि मी फिरत आहे. पोरं म्हणते व्हिडिओ काढतो, व्हिडिओ काढतो. आणि हो का आणू, ए आणू इधर देख रे, कसं आहे? ए, नाद करती काय म्हणतोय आणू, नाद करती लमन टाक. ए ए पेंड आहेत मोर लमन टाक. अण्णा 1500 कडबा लावला लागला होय अण्णा. आता शेडा काढायचं नियोजन आहे का अनभाई? तुझा नाही काय निघाला अजून शेडा त्या गंजीचा? आणि ते का आपल्याला पुढं लावायचंय का? होय. गणराज धीमा. चला मी इकडं लावतो. आबा काय नियोजन चाललंय काय नाही. ए छोट्या काय रे, कुठं आलाय? कुहू. ही अशा तऱ्हेने आबाने काढलाय हाडो. आबा काय चाललाय? हा भाऊ
काय झालं गरमच पाणी रे.
येऊन दे, येऊन दे, खनी बरी येतं 5-10 मिनिटं परत बंद होईल. थांबा थोडं जीन आता. इकडे बघा, चला काय म्हणता मित्रांनो? हाय हॅलो काय आहे का नाही?
आहे ना बाबा, पाचशे बरं पाणी आता.
हाय हॅलो काय, हाय हॅलो काय आहे का नाही?
काय ना, हरा हरो.
<laughs> रामकृष्ण हरी का?
रामकृष्ण हरे, बाय बाय.
आवाज आता काय मग शिखर शिंगणापूर लावून जाताय तुम्ही?
हम्म. आता आम्ही गेलो आमच्या ह्याच्यात, आता तुम्ही जावा.
आवा तुम्ही सायकली जायचं ना?
हम्म. 5-6 वर्ष
कोण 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 जायचं आहो तुम्ही सायकली सांगा की.
लय जायचं बघा, वाघदरे दाजी आम्ही
अजून?
बेहरा सायकली.
हा आबा तुम्हाला इतक्या लांब सायकली कसं जायचं तुम्ही? लावू एकशे कितीतरी 184 किलोमीटर काहीतरी इथनं. हा किती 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 एक एक दिवस लागत तुम्हाला जायला?
पंढरपूरला जायचो. आम्ही सकाळच्या 11ला निघलो ना,
हा
रातच्या 11ला तिथे जायचो.
काय बोलताय?
हा.
सायकल बंदच करायचं नाही का? आधी नात्या पुत्यात, नात्या पुत्यानं जायचं ना तुम्ही?
हम्म.
नात्या पुत्यात होतं का आधी घर हे काय नव्हते?
मग काय,
आता लय मोठं झालंय अहो नातेपुता.
लय नका, आम्ही सायकल डबल जायचो म्हणजे काय चेष्टा काय?
आणि दुसऱ्या दिवशी यायचं माग, दुसऱ्या दिवशी माघारी यायचं ना तुम्ही?
रानच्यात लय कटाळायचं कटाळायचा.
गाठा सायकल ढकलीत नाही का कसं नेमकं?
तो घाट लागल्यावर बसायचं काय, बसून नव्हतं नाही हाणायचं मग पण.
ढकलीतच का?
हम्म.
लय कार्यकर्ते येत असतील तुमच्या बरोबर तसली सायकली.
हम्म.
आधी गाड्या नसत्या, सायकलीच येत असते लय माणसं सायकलीच
लय टोळके टोळके तिथे गाड्या बी जायची पण मोजकी आपली.
कवचित सगळ्यांकडे सायकलीच राहत असते ना आधी.
हम्म. हम्म.
तिथं 5 रुपये द्यायचं, तिथं सायकल ठेवायच्या.
तिथं आधी होतं का मोठं तसलं पार्किंगचं सायकल?
हो, सगळं कंपाऊंड केलेलं कडे.
होय, लय नियोजनबद्ध होतं म्हणा एक काम.
एक नंबर.
हम्म. मस्तपैकी तो ती गाई मारती काय त्या गाईला. आबा, आपण पाईपलाईन इकडूनच करू काय उन्हाळ्यात? नाही वाटाची कडे नव्या नव्या आणून आपल्या इकडून असं बांधाची कडनी.
म्हणजे हम्म. ते काय असं राहणार तिथलं
काय सारखंच कुत्रं काढतंय सारखंच दहा पाऱ्यांना.
काढलं होतं काय?
मग काय, मागाशी कालच मी जोडलंय, कुत्रं खेळतंय, त्याला धरतंय आणि ओढतंय बाजूला पायपाला, राडा करतंय सगळं. काय खरं त्या कुत्र्याचं. आव.
मोठं किती झालं म्हणतो पण तुम्ही.
ध्यान नाही द्यायला. बघू काय आता उन्हाळ्यात करू की आता पिकात काय करता हो?
आता काय?
नांगराचं एक चिटकून एक तास आणायचं आणि त्यात गाडायची खाली, का मशीनी खांदायचं?
हम्म?
मशीनीच खांदून आणायचं बारक्या बकेटनी.
नाही, कडं नाही आणलं तरी काय तेव्हा कडं कसं.
आ, परत फोटाफोटी होती व, म्हणून म्हणतोय. चला मित्रांनो, अशा तऱ्हेने व्हिडिओ एंड करतो. Bye bye, Ramakrishna Hari. चला, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.